नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि मी आता आलेली आहे पुण्यामध्ये अभिनेता सुबोध भावे यांच्या घरी आणि त्यांच्या बाप्पाचं आधी आपण दर्शन घेऊया. खूप सुंदर अशी सुबक मूर्ती बाप्पाची आहे आणि छान डेकोरेशन आहे. या संदर्भात देखील आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर मी आता थेट सुबोध भावे यांच्याकडे जाते. नमस्कार सर, तुमचं खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. आणि बाप्पा घरी विराजमान झालेले आहेत, काय आहेत भावना?
जाण्याची वेळ आली आता, त्यामुळे आता विसर्जन आहे. माझ्यासमोर माझा दादा राहतो, त्याची मूर्ती आणि आमची गणपती बाप्पाची मूर्ती, या दोन्हीचं विसर्जन. ती जी मूर्ती आहे ती माझ्या पुतण्याने घडवलेली आहे, त्यामुळे आमचा बाप्पा हा आहे, ती त्यांनी स्वतःच्या हाताने घडवलेली मूर्ती आहे शाडूची. आणि आम्ही घरीच बादलीमध्ये विसर्जन करतो, आम्ही नदीमध्ये करत नाही, कारण जितकं पर्यावरणाचा आपण सांभाळ करू तितकं निसर्ग आपल्याला पुन्हा देईल. त्यामुळे प्रदूषण जितकं आपण टाळू शकू तितकं टाळण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आम्ही घरच्या घरी बादलीमध्ये विसर्जन करतो गच्चीत.
डेकोरेशन खूप वेगळं काहीतरी दिसतंय, काय याच्या मागची कल्पना?
हे काश्मीरला आम्ही पहिल्यांदा गेलो, तिकडचं सोनमर्गचं गुलमर्गचं गोंडोला राईड खूप प्रसिद्ध आहे, तर ते त्याची एक छोटीशी प्रतिकृती करायचा प्रयत्न केला
हां, अच्छा. बालपणीच्या काही आठवणी बाप्पाशी निगडीत?
आहे. खूपच गणपती उत्सव म्हटल्यानंतर सगळ्या शाळेतल्या मुलांना आवडतो, कारण इथं गणपती प्रत्येकाचा लाडका देवता आहे. घरी प्रत्येकजण त्याच्या त्याच्या बुद्धीनी, त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनी देखावे करत असतो, आरास करत असतो. मित्रमंडळी एकत्र येऊन करतात, नातेवाईक एकत्र येऊन करतात. प्रत्येकाच्या घरी 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस गणपती असतो आणि तो पूर्णपणे मुलांचा उत्साह इतका असतो की ते पहिल्यापासून त्याच्यात आरास काय असावी, देखावा काय असावा, आरती कुठली कुठली म्हणायची, त्याच्यामध्ये ते सामील असतात, विसर्जन कसं करायचं, प्रसाद काय असला पाहिजे, तर या प्रत्येकामध्ये लहान मुलांचं कॉन्ट्रीब्युशन असतं. मला असं वाटतं प्रत्येकजण शाळेत असताना तेच करत गेले. आणि मग तुमच्या शहरातले गणपती बघणं, पुण्यात त्या काळी रात्रभर गणपती असायचे, त्यामुळे एक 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 भागातले गणपती आम्ही बघायचो. रात्रभर स्टॉल्स असायचे कुठल्या कुठल्या वस्तूंचे, पदार्थांचे, तर त्याचा आस्वाद घ्यायचो. त्यामुळे गणपती म्हटल्यानंतर वाट बघायचो दरवर्षी की कधी एकदा गणपती येतो आणि कधी एकदा आपल्याला या सगळ्या गोष्टी करायला मिळतात. एक आपोआप एक उत्साह, एक ऊर्जा त्या गणपतीच्या काळामध्ये येतेच.
येतच असते अगदी. आणि नुकतीच याच्यामध्ये दुग्ध शर्करा आपण म्हणूया वाळवी चित्रपटाला नुकताच पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्या वेळी आपण बोललो होतो खरं तर फोनवर, पण आत्ताही मला त्या भावना जाणून घ्यायला आवडतील.
हो, आनंद आहे. माझा कदाचित पहिला चित्रपट असेल त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. चित्रपटातल्या वैयक्तिक कलाकारांना मिळाला होता, बालगंधर्वमध्ये मिळाला होता, कट्यारमध्ये मिळाला होता, पण चित्रपटाला मिळाला नव्हता. जो वाळवीच्या निमित्ताने चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि त्याचं संपूर्ण श्रेय परेश मोकाशी आणि मधुगंधा कुलकर्णी या दोघांचं आहे, कारण लिखाण आणि दिग्दर्शन या दोन गोष्टी वाळवीतल्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि इतक्या उत्तम पद्धतीने त्यांनी ती कथा सादर केली, इतक्या उत्तम व्यक्तिरेखा आणि त्याचा जो वेग होता त्या पटकथा किंवा गोष्ट मांडण्याचा आणि त्याचा जो शेवट होता, या सगळ्याच गोष्टी लोकांना एका जागी खिळवून ठेवणाऱ्या होत्या. लोकांना सतत याच्यामध्ये आता काय घडेल हा एक विचार करायला भाग पाडणाऱ्या होत्या. त्यामुळे त्याचं संपूर्ण श्रेय त्या दोघांचं आहे.
अगदीच अगदीच. आणि आता एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे बाप्पा निघाले आहेत, विसर्जनाची वेळ सगळ्यांनाच हुरहुर लावणारी असते. धन्यवाद द्यायचे असतील तर कोणत्या गोष्टीसाठी आणि माफी मागायची असेल तर कोणत्या गोष्टीसाठी?
गणपतीचे आपण धन्यवाद नाही मानत, आपण त्याच्या त्याच्या काय म्हणूया, आपण आपला सगळ्यांचा आवडता देवता आहे, त्यामुळे अनेक लोकांचा तो मित्र आहे, सखा आहे, सोबती आहे आणि त्याचे आपण आशीर्वाद घेत असतो.
जी.
आपण त्याला कधी धन्यवाद नाही म्हणत. धन्यवाद म्हणलं की नातं परकवून जातं.
अगदी.
त्यामुळे काय मागायचं असं वाटतं, कारण खूप काही दिलंय, सगळंच दिलंय आणि एवढंच मागणं आहे की त्यांनी जे दिलंय ते सांभाळून ठेवण्याची ताकद पण दे. त्यामुळे याच्यापेक्षा अजून काय मागायचं त्याच्याकडे.
अगदीच अगदी. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि बाप्पाचं दर्शन आपण घेतलेले आहे. या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.